बघितला असेल. म्हणून या जगतामध्ये जीवनाची धन्यता करून घेणारे दोन पद्धतीचे लोक आपल्याला दिसतात. एक संत म्हणून अवताराला येतात आणि आपलं जीवन धन्य करून जगताला त्याचा आदर्श प्रस्थापित करून देतात. आणि दुसरा वर्ग असा असतो की जे संत या पृथ्वी तलावर अवताराला आले त्या संतांच्या चरणाचा मागोवा घेत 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 तिथपर्यंत पोचतात. अशा तिथपर्यंत संतांच्या विचाराचा, संतांच्या चरणाचा, संतांच्या आचाराचा मागोवा घेत घेत संतांच्या जीवनाप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करणारी जी मंडळी या महाराष्ट्रामध्ये होऊन गेली त्यांच्याप्रती आपल्या अंतःकरणामध्ये श्रद्धाभाव आहेच आहे. पण आजच्या काळात अशी जर मंडळी दिसत असतील तर त्याच्यामध्ये स्वामीजींचं नाव अग्रक्रमानं आपल्याला घ्यावं लागेल की ज्यांनी ज्ञानोबारायांच्या विचाराची कास सोडली नाही, ज्यांनी तुकोबारायांच्या विचाराची कास सोडली नाही, ज्यांनी समर्थांच्या अक्षरांची कास सोडली नाही, ज्यांनी गोरोबा काका, चोखोबाराय, जनाबाई, नामदेवराय या संत महात्म्यांच्या आचार विचारशीलतेची मर्यादा कधी मोडली नाही, त्या मर्यादेमध्ये ते राहिले. आणि म्हणून वेद मार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो, नकळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो, चालता धनुर्धरा तरंगाकारी हारपलो, ज्ञानदेव निवृत्तीचा द्वैत सर्व निरसलो, असं फल या महात्म्यांना प्राप्त होत असतं. मग ते कुठपर्यंत पोचतात? अरे जिथपर्यंत संत जिथपर्यंत पोचतात तिथपर्यंत ते जातात. ज्ञानोबारायांनी ही भूमिका बोलून दाखवली. ज्ञानेश्वरी वाचा आपण. श्रुती स्मृतीचे अर्थ आपणची होवो निमूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जेहे, तयाची आचरिता पाऊले पावनी सात्विक श्रद्धा चाले, तो तेच फळ ठेविले ऐसेल आहे. ज्ञानोबाराय बोलून दाखवतात, त्यांनाही तेच फल प्राप्त होत असतं, कारण संतांच्या मागोमाग त्यांचं जाणं असतं. स्वामीजींनी तेच कार्य आत्तापर्यंत केलं. धर्मरक्षण, वेदरक्षण हे त्यांनी केलं. वेदरक्षण करतात किती पाठशाळा, किती वेदाच्या संबंधातली तळमळ, वेदाच्या कल्याणाच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका आपल्या आचार विचारशीलतेतून आकृतीबद्ध करण्याकरता अहोरात्र परिश्रम स्वामीजी. माझा ऋणानुबंध वेगळा आहे. त्यांची कथा असेल, त्यांचं लिखाण असेल, त्यांचं बोलणं असेल, त्यांचं अनौपचारिक बोलणं असेल, या सगळ्या बोलण्यातून जे भाव व्यक्त होतात मला फार प्रकर्षानं आठवण होते. ज्ञानोबाराय जेव्हा ज्ञानेश्वरी सांगायला बसले ना, तेव्हा बाराव्या अध्यायाच्या नमनामध्ये ज्ञानोबारायने आपल्या सद्गुरूंजवळ आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये काय काय असावं याची एक यादी आपल्या सद्गुरूंच्या समोर प्रकट केली. बाराव्या अध्यायाचं नमन आपण पहा. सगळं नमन मला सांगायचं नाही, पण आपल्या या ग्रंथामध्ये काय काय असावं, कोणकोणते गुण असावेत याच्याकरता ज्ञानोबारायांनी काही मागणी, काही यादीच आपल्या सद्गुरूंसमोर प्रकट केली. मी आपल्याला सांगतो, म्हणून अंबे श्रीमंते निजजन कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. काय पाहिजे तुम्हाला ग्रंथ निरूपणामध्ये? नवरसा भरवी सागरू, करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरिवरू निफजवी माये, साहित्य सोनियाचे आखाणी, उघडवी देशेची आक्षोणी, विवेक वेलीची लावणी होदे सैंग, संवाद फळ निधाने, प्रमेयाची उद्याने, लावी म्हणे गहने निरंतर, पाखांडाचे दरकुटे, मोडी वागवाद आव्हाटे, कुतर्काचे दुष्टे सावजे फेडी, श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी ओसरते, राणीवे बैसवी श्रोते श्रवणाची ये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा, तू आपुले स्नेह पल्लवे, माते पांघुरशील सदैवे, तरीच आता हे आघवे निर्मेन माये. हे ज्ञानोबाराय आपल्या सद्गुरूंच्या संबंधानं जे अभिवचन देतात आणि ज्या गुणांची खाण आपल्या ग्रंथामध्ये असावी असं ज्ञानोबाराय मागतात, ते ज्ञानोबारायांनी मागितलेलं ज्ञानेश्वरीत जसं प्रकट झालं तसं ज्ञानेश्वरीमधून ते स्वामीजींच्या बुद्धीतही प्रकट झालंय. विठ्ठला विठ्ठला. स्वामीजींच्या वागण्यामध्ये, स्वामीजींच्या लिखाणामध्ये, स्वामीजींच्या ग्रंथ निर्मितीमध्ये, स्वामीजींच्या औपचारिक आणि अनौपचारिक या दोन्ही वक्तव्यामध्ये आपल्याला हे सगळं दिसून येतं. आपण पाहिलं असेल याच व्यासपीठावरून ज्ञानेश्वरीच्या संबंधानं बोलताना किती गदगद होतात, त्यांच्या डोळ्यातून का पाणी येतं, ज्ञानेश्वरीच्या संबंधानं इतकं मार्दव अंतःकरणामध्ये येतं कुठून? नुसतं ज्ञानेश्वरी हा शब्द ऐकल्याबरोबर ज्यांच्या डोळ्यामध्ये पाणी यावं त्यांचं अंतःकरण जगत कल्याण करण्याचं अधिकारी नसेल काय? रामललांची जी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्या प्राणप्रतिष्ठेच्या संबंधामध्ये त्या प्रसंगामध्ये स्वामीजींनी केलेलं भाषण, हे भाषण समस्त भारतीयांच्या कानामनाची जिणी व्हावं असं भाषण स्वामीजींनी त्या दिवशी केलं. ज्या भाषेतून आम्हाला बोलायचं आहे त्या भाषेतच विचार करायची सवय लागणं हे जास्त महत्वाचं. स्वामीजी इंग्रजी बोलतात, अस्खलित इंग्रजी बोलतात. ते इंग्रजी बोलताना मनात मराठी वाक्य ठरवून त्याचा इंग्रजी अनुवाद करत नाहीत. त्यांची विचार त्यांची त्या वेळेला त्यांचा विचारच इंग्रजीत प्रकट होतो. हिंदीत बोलत असतील तर त्यावेळेला त्यांचा विचारच हिंदी भाषेत प्रकट होतो. ज्या ते गुजराती बोलत असतील तर त्यावेळेला त्यांचा विचारच गुजरातीमधून प्रकट होतो. आणि त्या ज्या वेळेला ते मराठी बोलतात त्यावेळेला पुण्यात राहणाऱ्या शुद्ध मराठी बोलणाऱ्यांना सुद्धा लाज वाटावी इतकं स्वच्छ शुद्ध मराठी ते बोलतात. मी म्हटलं ना, त्यांचा माझा तीन पिढ्यांचा ऋणानुबंध आहे.
त्यांचा तीन पिढ्यांचा. महाराजांना त्यांनी संत ज्ञानेश्वर पुरस्कार दिला होता आणि त्यावेळेला त्यांनी जे मानपत्र महाराजांच्या संबंधानं लिहिलेलं होतं, स्वामीजींना आठवत असेल अजूनही, माझ्या आजोबांच्या संबंधानं काव्यमय होतं. आणि काव्यमय होतं म्हणजे आज एक कडवं लिहिलं, उद्या यमक जमत नाही म्हणून फाडून टाकलं असं नाही. बसलं आणि एक टाकी लिहून काढलं, एक टाकी हातात पेन धरला तर संपवूनच त्यांनी पूर्णविराम देऊनच ते थांबले, असं एक टाकी लिहिलं. मग आता ह्याला काय म्हणायचं? साहित्य सोनियाची खाणी नाही, उघडवी देशाची आक्षोणी नाही, ह्याच्यात विवेकवेलीची लावणी होदे संघ नाही. त्यांची मध्ये एक मुलाखत टीव्हीवर आपण पाहिली असेल, त्या मुलाखतीमध्ये आडवे तिडवे प्रश्न स्वामीजींना विचारले. त्या प्रश्नाचे उत्तर ऐकताना पाखंडाचे दरकुटे मोडी वागवादा अव्हाटे कुतर्काची दृष्टे सावजे पेढी, हे कळलं नाही आपल्याला. आम्हाला कळलं ना हे काय येते, कुतर्क कसा खोडायचा असतो त्यांच्याच मुलाखतीतून आपल्याला कळलं. म्हणून मी आपल्याला सांगतो, मी जाहीर जरा स्पष्ट आणि गांभीर्यानं बोलतो की आपल्याला जर असं वाटत असेल की हा स्वामीजींचा अमृत महोत्सव आहे, तर हा स्वामीजींचा अमृत महोत्सव नाही, हा नाही आहे. मग कशाचा? हा वैराग्याचा अमृत महोत्सव आहे, हा शीलाचा अमृत महोत्सव आहे, हा विवेकाचा अमृत महोत्सव आहे, हा अभ्यासाचा अमृत महोत्सव आहे, हा समर्पणाचा अमृत महोत्सव आहे, हा देशभक्तीचा अमृत महोत्सव आहे, हा आत्मसन्मानाचा अमृत महोत्सव आहे. कशा कशाचे अमृत महोत्सव आम्ही साजरे करावे? आपल्या एका एका गुणाचा अमृत महोत्सव जर आम्हाला साजरा करायचा असेल तर अजून दहा वर्ष तरी आम्हाला अमृत महोत्सव साजरे करण्याची परवानगी तरी द्या. एकेका गुणाकरता स्वामीजींनी संन्यास घेतला. आता ते स्वामी गोविंददेव गिरी झालेत, पूर्वी किशोरजी व्यास होते. नावात बदल झाला हो, वृत्ती तीच आहे. फक्त पूर्वी पांढऱ्या कपड्यातले संन्याशी होते, आता भगव्या कपड्यातले संन्याशी आहेत, एवढाच फरक झाला. बाकी वैराग्याची भावना पूर्वीही तीच होती, आजही तीच आहे. त्यांच्या थोड्याशा तारुण्याच्या काळामध्ये मी त्यांना माझ्या आजोबांकडे वारंवार आलेलं बघितलंय. भगवं उपरणं त्याही वेळेला अंगावर होतं, धोतर पांढरं होतं त्या वेळेला, पण भगवं उपरणं त्याही वेळेला अंगावर होतं. आणि त्या वेळचं ते भगवं उपरणं हीच सूचना देत होतं की या खालच्या पांढऱ्याला सुद्धा मी कधी ना कधीतरी भगवं केल्याशिवाय राहणार. म्हणून हा अमृत महोत्सव हा व्यक्तीचा अमृत महोत्सव नाही, गुणांचा अमृत महोत्सव. भाग्य आम्ही तुका देखियला असं तुकोबाराय जसं म्हणतात की नाही, त्याच धर्तीवर तुकोबारायांच्या, ज्ञानोबारायांच्या, समर्थांच्या, चोखोबारायांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या जीवनाची मार्गक्रमणा करणाऱ्या स्वामीजींच्या संबंधानं माझ्या अंतःकरणातही असाच विचार प्रकट होतो. मी आपल्याला सांगतो मी आपल्याला सांगतो की आम्ही विवेकानंद कधी पाहिले नाही.
आम्ही जन्माला यायच्या आधी ते भगवत स्वरूपाला प्राप्त झाले. आम्ही विवेकानंद पाहिले नाहीत, पण आम्ही नंतरच्या पिढींना हे अभिमानानं सांगू शकतो की आम्ही विवेकानंद पाहिले नाहीत, पण आम्ही स्वामी गोविंद देवगिरी पाहिले. हे आम्ही अभिमानानं सांगू शकतो नंतरच्या पिढीला. धन्य म्हणवीन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखिला. हे जसं तुकोबारायांनी स्वतःच्या संबंधामध्ये सांगितलं, त्याच धर्तीवर तुकोबारायांच्या चरणाचे अनुकरण करणाऱ्या, अनुसरण करणाऱ्या, अनुगमन करणाऱ्या स्वामीजींच्या संबंधानं हे आम्ही म्हणू शकतो की आमचं भाग्य आहे की आम्ही या जन्मामध्ये स्वामीजींना पाहिलेलं आहे, त्यांचं कार्य बघितलेलं आहे, त्यांच्या पाठशाळा बघितल्या आहेत, त्यांचं वक्तृत्व आम्ही ऐकलंय, त्यांच्या कथा आम्ही ऐकल्या आहेत की ज्या कथेच्या संबंधानं सगळ्या समाजाच्या भवव्यथा निवृत्त करण्याचं सामर्थ्य ज्या कथेमध्ये आहे, अशा त्यांच्या कथा देश विदेशामध्ये झालेल्या आहेत. भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे, भगवंतानी त्यांना उदंड आयुष्य द्यावं, कारण आता त्यांचं जीवन त्यांच्याकरता नाही, त्यांच्याकरता त्यांचं जगून झालंय, आता त्यांना जगायचंय. ते तया कर्तव्य असे उरले लोका लागी. हे लोकाकरता, तुमच्या आमच्याकरता त्यांचं जीवन जर समर्पित असेल तर आमच्या कल्याणाकरता, आमचं कल्याण होईपर्यंत, आम्हाला भगवत दर्शन होईपर्यंत, आम्हाला कृष्ण चरणाचं वेड लागेपर्यंत, आम्हाला रामरायाच्या नामाचं वेड लागेपर्यंत, आमच्या जीवनाचं उद्धरण होईपर्यंत, आम्हाला परमात्म स्वरूपता डोळ्याला दिसत असून सुद्धा आमच्या मुखातून अव्याहत नामस्मरण येईपर्यंत भगवंताने स्वामीजींना आयुष्य द्यावं. तोपर्यंत स्वामीजींनी आमच्याकडून नामस्मरण करून घ्यावं, आमच्याकडून परमार्थ करून घ्यावा, असं भगवंताच्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी मी प्रार्थना करतो. एकादशीचा पवित्र दिवस आहे आणि आपल्याला सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटतो की तिथीनं आज स्वामीजींचा वाढदिवस आहे. एकादशी हा स्वामीजींचा वाढदिवस आहे, तिथीनं आज स्वामीजींचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं माऊलींचा प्रसाद म्हणून माऊलींच्या अंगावरचं उपरणं आणि ज्या रामरायाच्या प्रतिष्ठापनेकरता स्वामीजींनी अहोरात्र कष्ट केले त्या रामरायाची एक प्रतिमा स्वामीजींना आपल्याला समर्पित करायची आहे. स्वामीजींचं आमच्या घराण्यावर नितांत प्रेम आहे आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या उत्सवात दोन देगलूरकर होते. कालही महाराज येऊन गेले, पूज्य तीर्थस्वरूप महाराज काल कीर्तन करून गेले. आज मला सेवेची संधी स्वामीजींनी दिली. हे केवळ आणि केवळ आमच्या घरावरचं त्यांचं प्रेम आहे एवढंच मी समजतो. चाल म्हणायची ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले कुरे वेडे वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पे किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
स्वामीजी पहाटे चार वाजल्यापासून सारखे हिंडतायत, पण चैतन्य महाराजांविषयीचं प्रेम मला मगाशी म्हणाले मी आता झोपतो जाऊन, पण परत आले.
चैतन्य महाराजांच्या विषयी प्रेम नाहीये, त्यांचं चुंबकत्व खेचून आणतं. प्रामाणिकपणानं सांगतो, ज्याप्रमाणे आता मी या सगळ्या लोकांना सांगितलं की मला काही करायचं नाहीये, पण आळंदीत बसून मला श्रीमद भागवत ऐकायचं आहे, आळंदीत बसून मला श्रीमद भागवत ऐकायचं आहे. माझी प्रामाणिक इच्छा ती होती, ते मी करतो पण आहे, तो फार मोठा आनंद आहे. आता पुन्हा जर मला विचारलं काय करावं, तर काही करू नये, फक्त कीर्तन ऐकावीत आणि प्रवचन ऐकावीत, इतकंच करावं. आणि त्यात लोकांची कीर्तन रोज बदलत जावीत, पण चैतन्य महाराजांचं कीर्तन रोज असावं तर मी ऐकायला बसणार आहे. याचं कारण असं आहे, हरिभक्ती परायण पूज्य मोठ्या महाराजांची वाणी, कसे महापुरुष असतात हे जवळून बघण्यामध्ये एक फार आनंद असतो. आंबा पिकावा आणि त्याला आपोआप सगळीकडे सुगंध त्याचा पसरावा, अशा प्रकारे श्री महाराजांचं व्यक्तिमत्व या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये पिकलेलं होतं आणि त्यांच्या सर्वांगानं परमार्थ पाझरत होता.
आणि तेव्हा असं वाटायचं की खरं, आणि मी हे लिहिलेलं आहे, मी आज बोलतोय असं नाही आहे, मी हे स्वामी अखंडानंदांच्या बद्दल लिहित असताना महाराजांची तुलना करून हे मी लिहिलेलं आहे माझ्या एका प्रस्तावनेमध्ये, आणि ती माझी खरोखर अनुभूती आहे. आध्यात्मिक प्रमेय, शास्त्रीय प्रमेय किती सोपी करता यावी आणि किती रसाळ बनवता यावी, आणि ती पुन्हा ज्याप्रमाणे कालिदासानं मर्यादेत राहून शृंगार सांगितला त्याप्रमाणे संप्रदायाच्या चाकोरीत राहून त्याला रसाळपणा कसा ऐकायचा आणायचा हे शिकवणारं चालतं बोलतं ज्ञानपीठ म्हणजे आमचे परमपूज्य धुंडा महाराज होते. मला असं वाटलं की याच्या पुढे आता कधी असं ऐकायला मिळणार नाही, पण ती माझी दिशाभूल होती हे चैतन्य महाराजांनी सिद्ध करून टाकलं. तेव्हाची परिपक्वता आणखी परिपक्व होत गेली, आणखी परिपक्व होत गेली, आणि ती जी उतरली ती एकदम चैतन्य महाराजांच्या मध्ये उतरली आणि खरोखर त्यांनी पादाक्रांत करावं जग अशा प्रकारची वाणी सिद्ध केली. वाचम धेनुम उपासित ते कसं असतं हे यांच्याकडे बघून आपल्या कोणालाही शिकता येईल अशा प्रकारचं आहे. ऐकत असताना कान तृप्त होतात. इतका मोठा समुदाय श्रद्धा संपन्न अंतःकरणाने हे सगळं श्रवण करतो हे बघून डोळे तृप्त होतात आणि प्रतिपल माऊलींच्या चिंतनानं अंतःकरण तृप्त होत राहतं. अशा प्रकारचा एक आनंद सोहळा आपण अनुभवतो आहोत. मला असं वाटतं की याच्यापेक्षा अधिक आनंद कुठेही नसेल. आत्ता तो आनंद सगळा साकारलाय, तो या ठिकाणी साकारलेला आहे. आणि हे सगळं तुम्हा संत सज्जनांच्यामुळे होते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची औपचारिकतेची झालर न लावता परमेश्वरा आम्हाला अशाच आनंदात निरंतर डुंबत राहू दे, डुंबत राहू दे, डुंबत राहू दे, इतकंच मागतो आणि थांबतो.